श्री गुरुचरित्र कथासार अध्याय अठ्ठेचाळीसावा. श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने उदंड पीक आले. श्री गणेशाय नमः. सिद्धांनी नामधारकांना श्री गुरूंची आणखी एक लीला सांगितली. ते म्हणाले, श्री गुरु रोज सकाळी संगमावर अनुष्ठानासाठी जात असत. त्यांच्या जाण्या येण्याच्या मार्गावर एक गृहस्थाचे शेत होते. श्री गुरूंना पाहताच ते हातातले काम टाकून धावत यायचे आणि त्यांना साष्टांग वंदन करून पुन्हा शेतात जायचे. मध्यान्ह समय श्री गुरु मठात परतायचे तेव्हाही त्यांनी त्यांच्या सन्मुख जाऊन वंदन करायचे. श्री गुरु त्यांच्याशी कधीच बोलत नसत. अशा प्रकारे हा नमस्कार क्रम अनेक दिवस चालू होता. एके दिवशी श्री गुरु त्या गृहस्थांना म्हणाले, तुम्ही मला रोज नमस्कार करता, तुमच्या मनात काय इच्छा आहे? ते म्हणाले, देवा, या माझ्या शेतात उदंड पीक यावे अशी इच्छा आहे. श्री गुरु म्हणाले, आता या शेतात काय पेरले आहे? ते म्हणाले, जोंधळे पेरले आहेत आणि तुमच्या दर्शनाने पीक चांगले येईल असे वाटत आहे. काही दिवसांनी कणसे येतील, तुम्ही माझ्या शेतावर कृपादृष्टी टाकावी अशी प्रार्थना आहे. श्री गुरु म्हणाले, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास आहे आणि मी जे सांगेल ते तुम्ही दृढभावाने कराल? ते म्हणाले, तुमचे वचन मला प्रमाण आहे, तुमचा शब्द मी कधीच मोडणार नाही. श्री गुरु म्हणाले, ठीक आहे, आता सांगतो तसे करा. मी संगमावरून परत येईपर्यंत, मध्यान्ह होईपर्यंत, तोपर्यंत उभे असलेले पीक सर्व कापून टाका. त्यांनी ते मान्य केले. श्री गुरु ही अनुष्ठानासाठी संगमावर निघून गेले. त्यानंतर ते गृहस्थ त्वरेने गावात गेले आणि तेथील अधिकाऱ्याला भेटून म्हणाले, मला शेत कापणीसाठी परवानगी द्यावी. मी शेतसारा म्हणून गतवर्षाप्रमाणे धान्य देईल. तो म्हणाला, अवेळी परवानगी कशी देणार? तुमच्या शेतात वेळेआधीच जास्त पीक आले आहे काय? त्या समयी त्यांच्याकडे त्याच्याशी वाद घालायला वेळ नव्हता. त्यांनी गतवर्षापेक्षा दुप्पट सारा भरीन, जर पीक आले नाही तर साठवणीचे धान्य देईल आणि त्यातनीही पूर्तता नाही झाली तर सरकारने माझे गुरे जप्त करावेत असे वचनपत्र लिहून दिले आणि परवानगी मिळवली. त्यानंतर काही मजुरांना घेऊन ते शेतात गेले आणि त्यांच्या शेत कापण्यास सांगितले. हे वृत्त कानी पडताच त्यांच्या पत्नी आणि मुले धावतच तिथे आली. त्यांना अडवण्याचा पुरावृत्त करण्यास त्यांनी खूप प्रयत्न केला, पण त्यांनी कोणालाही जुमानले नाही. एका संन्याशाच्या सांगण्यावरून शेत कापले म्हणून लोकांनी त्यांना मूर्ख ठरवले. त्यांना प्रतिबंध करण्यासाठी काहींनी ग्रामाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्याने त्याचे वचनपत्र दाखवून त्याची बोळवण केली. त्या ग्रामस्थांनी सर्व शेत कापून टाकले आणि श्रीगुरूंची वाट पाहू लागले. मध्यान्ह झाले. श्रीगुरु मठाकडे निघाले. त्या गृहस्थांनी त्यांना कापलेले शेत दाखवले. तेव्हा ते म्हणाले, अहो, हे तुम्ही काय केलेत? मी तुम्हाला तसे विनोदाने म्हटले होते. ते म्हणाले, स्वामी, मी तुमचे वचन पाळले, बाकी मला काही माहीत नाही. ते ऐकून श्री गुरु म्हणाले, धन्य तुमचा निर्धार. या श्रद्धेने तुम्हाला फार मोठे फळ मिळाले. आता चिंता करू नका. ते गृहस्थ घरी आले तेव्हा त्यांच्या पत्नी व मुले अक्षरशः रडत होती आणि लोक त्यांचे सांत्वन करत होते. तेव्हा त्या गृहस्थाने, जो गुरुवर विश्वास ठेवून त्यांच्या आज्ञेनुसार वागतो त्यांच्या बाबतीत हानी संभवत नाही. आपल्याला सहस्रपटीत लाभ होईल या माझ्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवा, असे सांगून आपल्या कुटुंबांना शांत केले. त्यानंतर आठवड्यातच एकाएकी प्रचंड वादळ आले. अतोनात पर्जन्यवृष्टी झाली. गावकऱ्यांची उभी पिके उद्ध्वस्त होऊन जणू ओला दुष्काळच पडला. फार नुकसान झाले, पण त्या पावसाने त्या गृहस्थाचे शेत मात्र शतपटीने वाढले. त्या शेतांमध्ये सर्वत्र कणसेच कणसे दिसू लागली. कृपा गुरुकृपेचा तो अचिंत्य प्रभाव पाहून त्यांना अक्षरशः भरून आले. ते दृश्य पाहून त्यांच्या पत्नी व मुले आनंदाने डोलू लागले. लोकही आश्चर्य करू लागले. त्या गृहस्थाच्या पत्नीने शेताची पूजा केली आणि पतीची आणि श्रीगुरूंची निंदा केली म्हणून आपल्या पतीची क्षमा मागितली. त्यानंतर ती दोघे श्रीगुरूंच्या मठात आली. त्यांनी त्यांची पूजा केली. तेव्हा श्रीगुरूंनी विचारले, शेताचे काय वर्तमान आहे? सर्व कुशल आहे ना? तेव्हा दोघेही रडू आले. त्यांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, तुम्हीच आमचे कुलदैवत, तुम्हीच आमची कामधेनू. तुमची कृपा झाली, आम्ही भरून पावलो. श्री गुरु त्या गृहस्थाला म्हणाले, तुम्ही माझे निस्सीम भक्त आहात. तुमच्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल. त्यानंतर महिन्याभराने कापणी झाली आणि या शेतातून गतवर्षापेक्षा शतपट उत्पन्न झाले. त्या गृहस्थांनी अधिकाऱ्याला बोलावले व म्हणाले, गावात धान्याचा तुटवडा आहे. त्यावेळी मी दुप्पट देईन असे म्हणालो होतो, पण आता अर्धे उत्पन्न देतो. तो म्हणाला, तुम्ही मनाने खूप मोठे आहात, गुरुकृपांकित आहात, तरी कायद्याने जेवढे द्यायचे तेवढे द्या, बाकीचे घरी घेऊन जा. पण त्यांना राहावले नाही. त्यांनी शेतसारा भरून स्वतःला आवश्यक तेवढेच धान्य ठेवले आणि बाकीचे ब्राह्मणांना व ग्रामस्थांना वाटून दिले. सिद्ध म्हणाले, नामधारक, गुरुवचन किती अमोघ असते पाहिलेत, म्हणून कधीही त्यांची अवज्ञा करू नये. गुरूंच्या वचनाने तंतोतंत पालन करणे हाच शिष्याचा धर्म आहे. हेच आद्य कर्तव्य. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.